मध्ये द्या तुमची कमेंट मला. जे बोलला ते परत बोला.
काय नाही, तुमचं काम आणि त- तुमची कॉमेडी बघूनच आम्हाला इतका आनंद होतो की आम्ही आमचं टेन्शन सगळं विसरतो. मी तर खरोखर विसरते. म्हणजे कसं आता वयाच्या मानानं माझं अं, दोन नाती, घरातलं सगळं आम्ही खूप आहे.
नाही खरं बघितलं की हसायला येतेच, हसतेच. तुम्हाला तेवढा नाती वगैरे आहे तसं वाटत नाही.
मला दो- दोन नाती आहे, माझं वय त्रेसष्ट आहे, चाळीस वर्ष पार्लर चालवते आणि ब्युटी पार्लर, मग आणि काय पाहिजे?
Oh my God.
पण मी त्याच्यातून टेन्शन मध्ये आले की तुमची व्हिडिओ बघितले की खूप.
त्यानंतर आम्ही आलो डीमार्ट मध्ये खरेदी करायला. पाऊस यायलाय म्हणून थांबलोय. मम्मी, मी तुला किती रुपयाला गंडा घातलोय आता आतमध्ये?
हम्म. काय सांगता येत नाही.
किती खर्च करायला लावलो तुला?
लय पैसे खर्च करायला होते पूर्वी.
तुम्हाला काय काय घेतलंस ते सांग.
लय काय काय घेतलं, चॉकलेट घेतले.
<laughs> खोटारडे, नीट सांग काय घेतलं.
अं, तिला मी पॅन्ट घेतल्या दोन तिला जीन्सच्या.
जीन्सच्या आणि
काय करायचं, शूटसाठी लागतात ना कपडे भरपूर.
शर्ट.
एक शर्ट घेतलाय.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटूया. थांबा, पुढचं बनवते जरा. आता लय पाऊस पडालाय, आता घरला गेल्यावर बनवते थोडस. बाय. पाऊस यायला लागलाय म्हणून आम्ही थांबलाव. आम्ही डीमार्टला आलतो आणि आता बघा तिकडं पाऊस. थांबा, तुम्हाला पाऊस दाखव.